रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
गणपतीच्या उत्सवानिमित्त आरती संग्रह संपादित केला जाते, प्रकाशित केला जात आहे. भगवान आणि दुसरा सुरेश भोईर यांच्या मागे मागच्या बाजूला बघा किती मोठी संख्या दाखवलेली आहे. सगळे हे सगळेजण गणेश उत्सवामध्ये आनंदाने नाचणार आहेत, खेळणार आहेत आणि गणपतीचा उत्साह आणखीन वाढवणार आहेत. यासाठी त्यांनी या आरती संग्रहामध्ये भरपूर चांगल्या चांगल्या सगळ्या सगळ्या देवदेवतांच्या आरत्या प्रकाशित केलेल्या आहेत. त्याचबरोबर त्या नेहमी उपयोगाला लागतात हरतालिकेची आरती, आता आज हरतालिकेचा सण आहे, त्यानिमित्त त्यांना महिलांकरता ते लागतं. त्याच्यानंतर दुसरं मंगलागौरीची आरती, आता पुन्हा मंगलागौरी येणार, गणपती गौरी सर्वांना उपयोगी पडणाऱ्या शंकराची, विठ्ठलाची, साईबाबाची सगळ्या आरत्या तिथं या संग्रहात त्यांनी प्रकाशित केल्या आहेत. अतिशय सुबक छान सुंदर असे आरती संग्रह झालेला आहे आणि सर्वांच्या उपयोगी पडेल आणि म्हणून त्या दृष्टीनं मी त्यांना आणि त्यांच्या सहकार्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आरती संग्रह प्रकाशित झाल्याचे जाहीर करतो.
तुम्ही बघता आता आता आमचे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या हातून आमचं प्रकाशन झालेलं आहे. हे आमचा म्हणजे गणपतीचा मोठा आणि आमचा पहिला उत्सव आहे. हे आमच्यासाठी मोठी अभिमान अभिमानाची गोष्ट आहे आणि देवाच्या चरणी हीच प्रार्थना करेन की मोठे साहेब आणि आमचे माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब हे आमच्या कार्याला आणि आमच्या गावाच्या ज्या हे कुठल्याही कार्यक्रमाला असेच आमचे त्यांचे त्यांचा सहयोग असावा आणि असंच आम्ही कार्य करीत राहू आणि आम्हाला काही असं त्यांच्या डोक्यावर त्यांचा आमच्यावर हात ठेवावा. सर्व आज मान्यवर जसं आमचे गावचे कुटुंब झाले, माझे वाहतूक संघटना झाले, आमचे गावचे ग्रामस्थ झाले आणि आमचे सगळे इतर कार्यकर्ता आणि आमच्या सगळ्यांना म्हणजे आज गणेश चतुर्थीच्या त्यांना सर्वांना खूप खूप म्हणजे शुभेच्छा.